यांनी या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात केली. त्या बैठकीमध्ये बराच उहापोह झाला. नॅशनल हायवे असतील, डी पी जैन असतील, आमची एम जी पीचे अधिकारी होते, नगरपालिकेचे अधिकारी होते, आम्ही सगळे नगरसेवक होतो, संपूर्ण शहरातील कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित होते. तर गेल्या सात दिवसामध्ये ज्या ज्यावेळी चर्चा झाली, म्हणजे नगरपालिकेत होते, बाहेर होते, वॉटर वर्क्सची चर्चा झाली, ज्या ज्या ठिकाणी चर्चा झाली, प्रत्येक वेळेला नवीन अधिकारी, प्रत्येक वेळेला चर्चा वेगवेगळी व्हायची. त्याला साधर्म्य आणि त्या गोष्टीला म्हणजे पुष्टी देणार असं कालच्या कुठल्याही वक्तव्याला पुष्टी देणारं आजचं वक्तव्य नसायचं त्यांचं. त्यामुळं अत्यंत संभ्रम असा या ठिकाणी निर्माण झाला होता. आणि नेमकं काय करायचं काय नाही अशा पद्धतीचं होतं. काम थोडं थोडं चालू झालं असं दाखवण्यात येत होतं, परंतु प्रत्यक्षात कृतीतलं काम जे होत होतं ते काय त्याची अंमलबजावणी होत नव्हती. हे ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री, पालकमंत्री असतील, खासदार साहेब असतील, संपूर्ण आमचे अधिकारी होते, त्या संपूर्ण याच्यामध्ये चर्चा झाल्यानंतर जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी चर्चा झाल्यानंतर आज या ठिकाणी पाहणी आढावा असं घेण्याचं या ठिकाणी ठरलं. नेमका काय प्रॉब्लेम काय आहे आणि नेमकं का काम चालू होत नाही या संदर्भामध्ये बरीच वावरं झाली. याच्या अगोदरच्या चर्चा वेगळ्या झाल्या, आजच्या चर्चा वेगळ्या झाल्या. त्यामुळं ह्या गोष्ट तडीस नेण्यासाठी आज आपल्या श्रीमंत छत्रपती उदयनराजे इथं आले. त्या चर्चा झाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेबांशी त्यांची या ठिकाणी चर्चा झाली. कोणत्या प्रकारची नॅशनल हायवे किंवा डी पी ठिकाणी जबाबदारी घेत नव्हते. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांच्या आज शनिवार, आज तसं पाहायला गेलं तर आज सुट्टीचा दिवस, तरी माननीय जिल्हाधिकारी स्वतः या ठिकाणी ऑफिसला आले. त्यांनी ह्या पूर्ण ह्या बाबीमध्ये लक्ष घातलं आणि खासदार साहेब आणि जिल्हाधिकारी यांनी नॅशनल हायवे असू दे, एम जी पी असू दे, डी पी जी असू दे, आमच्या नगरपालिकेचे सगळे अधिकारी, आमचे सर्व नगरसेवकांची एकत्रित बैठक घेऊन त्यामध्ये अंतिम असा तोडगा निघाला की ह्याच्या अगोदर मी मगाशी मी सांगितलं, आता हे सांगतो की अनेक वापर झाले, पण तेव्हा निष्कर्ष कोणताही फायनल असा आलं नव्हतं. तर यामध्ये फायनल निष्कर्ष आता असं आलेलो आहे की कराड शहरामध्ये जो ही पाणी संकट निर्माण झालेलं आहे, आता आपण एकशे वीस एच पीनं आज जुनं वॉटर या ठिकाणी मोटर आपलं चालू आहे. सर्वसाधारण त्या या ठिकाणी बारा एम एल डीच्या आसपास आपण या ठिकाणी क्षमतेनं आपण आता या ठिकाणी चालवतोय. तर ही क्षमता वाढवण्यासाठी तसेच इथले जे आता त्या मोटर्स आहेत, काय स्टार्टर्स असतील, हे असतील, या संदर्भामध्ये फार जुन्या अवस्थेतले आहेत, फार जुनं असा सगळं जो वॉटर वर्क्स आहे, त्यामुळं इथले मोटर्स असतील, स्टार्टर असतील, पूर्ण क्षमतेने या ठिकाणी वॉटर वर्क्स चालवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही साहित्य खरेदी करायला लागेल त्याला अत्यावश्यक याच्यामध्ये म्हणून त्यांना लगेच इमर्जन्सीमध्ये खरेदी करण्यासाठी त्यांना मंजूर देण्यात आली व त्यासाठी डीपीडीसीतून फंड द्यायचं हे त्यांनी या ठिकाणी कबूल केलं. त्याबरोबर जे हायवे वारुंजी जॅकवेलमधून नॅशनल हायवेच्या ब्रिजवरून जो पाईपलाईन घेऊन या ठिकाणी पूर्ववत होतं तसं पाणी पुरवठा या ठिकाणी नव्या पद्धतीने चालू करण्यासाठी त्यासाठी लागणारा जो एकाहत्तर लाख रुपयाचा जो निधी आहे त्यामध्ये आता सुरुवातीला काम चालू करताना त्यातले पन्नास लाख रुपये डीपीजीने या ठिकाणी द्यायचे आणि उर्वरित जो निधी आहे एका जागा तो डीपीडीसीतून द्यायचं या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर जे कराड शहरातील रिव्हर क्रॉसिंग लाईन जी मूळची जी लाईन होती या ठिकाणी रॉ वॉटर लाईन ती सुद्धा जी डिसमेंटल झाल्या, आज या ठिकाणी पाण्याखाली जाऊन आपण ज्याला पाणबुडी म्हणतो त्या ती जी लोकांनी आज या ठिकाणी इन्स्पेक्शन चालू आहे, उद्यापर्यंत इन्स्पेक्शन पूर्ण होईल आणि हे इन्स्पेक्शन पूर्ण झाल्यानंतर जे काय करायला लागेल काम, जेवढा काय खर्च येईल त्यासाठी ती लाईन पूर्ववत करण्यासाठी तेही काम करायचं आणि त्यासाठी जो लागणारा निधी आहे तोही शासन स्तरावर डीपीडीसी द्यायचं तेही या ठिकाणी मान्य केलेले आहे. या ठिकाणी ही तिन्ही कामं या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहेत आणि त्याबरोबर डीपीजीने या कामासाठी पन्नास लाख रुपये अगोदर कामासाठी घालायची हेही त्या ठिकाणी मान्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळं जे या ठिकाणी हे सगळं काम करत असताना हे दोन्ही कामं आठ दिवसाची, आठ ते दहा दिवसाची, जास्तीत जास्त दहा दिवसाची मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि दहा दिवसाच्या आतच हे काम करण्याचं या ठिकाणी प्रयोजन करण्यात आलेलं आहे.